मानव गावांच्या बड्डेला चाललोय. फ्रेश वगैरे झालो, मॅच संपली, जिंकलो आपण मॅच, तुम्ही बघितलं असणार. तर आता पेंकर पडायला चाललो, तर चला भेटूया तिकडेच. चला बाई, केक घेतला आता डेझर्टमधून, निघतो फटाफट. आईस्क्रीम केक घेतलाय बाई. अर्धा तास, अर्धा पावणे तासच राहणार आहे, तर फटाफट पोचायला लागेल. एक तर मीरा रोडचा रस्ता पण बंद आहे, बघू कसं काय ते. चला बाई, मीरा रोडचा रस्ता चालू आहे, मस्त फटाफट पोचेन मी. Happy birthday to you. तर आता शिन्नीताई आणि राजन दादाच्या हल्दीला आलोय पालीला.
मी आणि प्रीतम दादा आता मरीन लाईन्सला आलोय, पप्पाच्या गोळ्या घ्यायला आलोय. हे बघा भाई, मरीन लाईन्स. प्रथम पण आलाय आता, तो बघा चालत येतोय. तो त्याच्या कामानिमित्त आलेला. मरीन लाईन्सला आहेत हा आम्ही. हे बघा. चला आता रॉयल केमिस्ट मधून घेतले, आपल्या इकडे कुठेच भेटत नाही. पप्पांचा कान दुखतो त्यामुळे आलेलो घ्यायला. चला भाई, औषध वगैरे घेतले आता. या साईडला मरीन लाईन्स आहे आणि या साईडला चर्चगेट आहे. आता टॅक्सी केले आम्ही, तर टॅक्सीने जाऊ आम्ही. चलो बाय, चलो. चर्चगेट स्टेशन आले भाई. पत्रा शेट बसलेत पुढे, प्रीतम शेट पाटे. गरीब माणसं आम्ही. चर्चगेट स्टेशनच्या खाली मार्केट आहे, तो एक्सप्लोर करतोय टाइमपास. प्रथमला अर्जंट कॉल आलाय, तिकडे गेलाय. नेचर्स कॉल, तिकडे गेलाय तो. आम्ही टाइमपास मार्केट एक्सप्लोर करतोय आता. तुम्हारा बराबर है, पर कैसा सीन है मालूम है मेरे को? वीडियो निकालने का रहता है ना, इस पे ना स्क्रैच आएगा तो वाट लग जाएगा.
स्क्रैच नहीं आएगा भाई.
आएगा भाई. तू घे, मला नाही होणार. मला आवडलेली, पण याला ग्लास आहे, व्हिडिओ बरोबर नाही.
गिलास भी गया तुम्हारा.
यो टाकतोय ग्लास. मस्त वाटतं बघ 13. तो घे, तो घे, ए तो घे. बर्गर घेतले आता. खा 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 रे, झुम झुम. चला भाई, 5:15 झालेत. सहा कितीची आहे? 6:15ची, 6:06ची आहे AC train. तर आम्ही मरीन लाईनला आलो तिकडं तिथपर्यंत. नाश्ता वगैरे झालाय आपला, ट्रेनसाठी थांबलोय. विचार केला फिरून येतो. इथे चर्चगेट स्टेशन आहे आणि इथे नरिमन पॉईंट आहे. बाई, गर्दी बघा पब्लिकची केवढी आहे.
नहीं पहचान तो नहीं पहचान बोलेगा ना.
उसका बैरिस देख लिया. नहीं, मेरे को याद है. हाँ, बट मेरे को मालूम है वन पीस बहुत.
चला बाई, आता निघालो आम्ही. तिकीट पण काढायचे बाई एसीची. गर्दी म्हणजे खूप म्हणजे खूप गर्दी आहे. निघालो आता चालत चालत बाई. एवढा चालत चाललोय ना बाई, एवढा खालेलं सगळं हजम झालं. चला चला बाई, तिकीट काढलेत. आता ट्रेनसाठी थांबलोय, एसी ट्रेनसाठी. <laughs> मुंबई लोकलमध्ये पहिल्यांदा एसीमध्ये बसणार आहे. बाकी असं थर्ड एसी वगैरे मध्ये बसलोय बाहेर कुठे जाताना, पण लोकलमध्ये पहिल्यांदा बसणार आहे. आली ट्रेन, एसी ट्रेन आली आपली. अख्खा डब्बा भाड्यावर घेतलाय. बाबा बाबा, कवरेला आमचं दिसते बघ.
यदि आपको कहीं भी कोई भी वस्तु अपरिचित या संदेहजनक दिखाई देती है तो कृपया उसे नहीं छुएं, बल्कि उसकी सूचना कार्य पर उपस्थित पुलिस कर्मचारी को
हे बघ काय बाबा, कवरेला आमचा आहे. मस्त बसले हो. हे पण ते कवरेला आमचं दिसते सरळ डब्बा. बघा, तिकीट काढलं, बरं झालं. हे बघा काय टीम, इंडिया टीम घुसले आतमध्ये. तो आता प्रीतम दादाच्या पोराला कपडे घेतोय आणि भाचीला कपडे घेतलेत त्याने. आता प्रीतम दाला ही टी शर्ट घेतोय आम्ही. <laughs> भाईंदर मध्ये पोहोचलोय बाई आता आपल्या.
पळ रुबी, पळ रुबी, पळ. ए, चटका लागेल.
ती नाही दमणार.
बसायला बघते तर बसून तरी.
वियान, तिला सांग बस बस बसेल मग ती.
लागेल.
बसायला सांग वियान, बसायला सांग.
तिला सांग बस, तिकडे बसायला सांग.
रुबी, बस बस.
<laughs> आयचं.
बस रुबी.
रुबी, सेट. तू बस, मग तिला सांग बसायला.
तू बस, मग ती येईल. बस, हा बस. बोल रुबी, बस.
रुबी बसली मग काय घे हिला.
नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 28 जानेवारी, संडे आहे. तर आता उठलोय, लेट उठलो जरा, काल जागरण झालेलं थोडं, इथे बसून टाइमपास करत होतो, आग वगैरे लावलेली, शेकोटी घेत होतो. तर आता उठलोय. तर आता जे किती वाजलेत बघूया. फ्रेश वगैरे झालोय आणि आता मम्मी आणि नानी मुंडी पाय वगैरे चिकन वगैरे बनवतात. तर बघूया कसं बनवतात ते, तुम्हाला पण दाखवतो. पाय, मुंडी पाय. आरव आलाय आता, विवेकदाचा पोरे आलाय डेझर्टला, पेस्ट्री खायला आलाय. मी आता इकडून चाललो कृतिकच्या घरी जेवायला. आणि मला इन्व्हाइट केले, माझ्या घरी मुंडी पाय बनवले, तरी पण त्याच्या घरी जायला लागेल भाई, बोलवले तर जातो. थांबलाय बिचारा कधीपासून.
हा, बोलून घेतले ना, ब्लॉग पण बनवायला लागले. आम्ही पण आलो, अजून काही नाही.
काय बोलते बाप्पा, काय बोलते?
मी पण आलोय.
<laughs> बरबाद केलं आईस्क्रीम. तर रेडी आहे आपलं भाई कांजी, मुंडी आणि पायचं आणि हे चिकन आहे. चला भाई, आलो आता कृतिकच्या घरी. इकडे चिकन बनवले, हे बघा चिकन. अरे हे बघा चिकन आहे, फ्राय, भात आणि आपल्या इथून मुंडी आणि पाय आणलाय आणि कापोले आणलेत. मस्त बसतो आता जेवायला. चला बाई, सगळं संपवलं. एक नंबर यार, मस्त वाटते पोट एकदम, असं वाटतं आता फुटेल पोट, खूप खाल्ले बाई. मजबूत. करण अटकलाय हा, थांबा. बघते बघते, ये <laughs> ये, नाही खुलणार.
नाही खुलणार रे. काय फिंगरप्रिंट ला.
ये जा, येऊन दाखव. ए तुटेल होय, ये ये, नको ये. तर आता जेवलो वगैरे, प्रीतमदाने दिले <laughs> दिले ना, नाही रे, घेतले घेतले, जाऊ दे सर. खातोय मस्त, मी घेतले मटका घेतले, खातो आणि भेटतो. पोरं माहीत मॅच बघायला गेले चंदन सरला, आपले RK मोरवाची मॅच आहे. पहिला राऊंड जिंकले भाई. मी पण जाणार होतो पण लेट उठलो.
Tender coconut. हे बघा बाई, केवढं काय ना काय आणले सेजलने फ्राय वगैरे करायला. तर आता थोडंसं फ्राय करतो मी. समोसा आहे. चला बाई, आता पालीला लग्नाला आलोय राजन आणि शिन्नीच्या.
Swing those hips and back it up to me rocker. A chance for party ladies do the doggy doggy. I'm jumping out and reggae, rapping blue, green and yellow. Me jumping on me, make a slow wine for me, baby. Speakers.
चला, आता जेवणाच्या लाईनीत लागलोय. आशिष पण, आशिषची मम्मी आहे, नानी आणि नाना पण आहेत पुढे. मच्छी आहे, चिकन आहे का हे? चिकन. हे मटन आहे वाटते ना? मटन नूडल्स, चिकन चिल्ली नाही ती? Chicken chilli.
ठेवा जागा नाही.
काय?
ठेवा जागा नाही, काय नाही.
वडे बिडे, रोट्या बिट्या कवड्या आहेत बघा, मस्त आहे.
फादर बॉथम पाटील यांचे आई वडील वरती हान. फादर बॉथम पाटील त्यांनी आमच्या नवरा नवरीसाठी प्रार्थना केली. लग्न मिसाला ते हजर होते. त्याबद्दल फादर बॉथम पाटील त्यांना आम्ही लाख लाख धन्यवाद देत आहोत. त्यांचा पुढचा प्रवास ते करताना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा. Thank you. या कोल्हापूर.